हॅलो, हरिओम, नमस्कार, स्वागत आहे. Welcome to my live. What is your name? My name is Bhagyashree. Ram Ram ji, Ram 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 Ram. नमस्ते, स्वागत है आप सभी का लाइव पर. Welcome to my live.
Mummy, काय टाकून हे झाले अजून
Very good name.
Project.
Thank you.
अजून एक.
Ram Pyari Katari, नमस्ते. तो अपने दिल को संभाला. कहाँ से हो? हम महाराष्ट्र से है, महाराष्ट्र. Bye, I am going. Okay, bye bye. आप कहाँ से हो? महाराष्ट्र से है. रावत जी नमस्ते. महाराष्ट्र से, महाराष्ट्र से. I am from Maharashtrian. ते खुर्ची बाजूला कर ना, एका बाजूला कर खुर्ची.
थांब ना.
खुर्ची.
अच्छा.
हम राजस्थान. ओके, आप राजस्थान से हो क्या? अरे वाह, बहुत खूब. नमस्ते, welcome है आपका महाराष्ट्र में.
काय रे तो?
कुठं काय?
अय, हे रे.
नमस्ते एव्हरीवन, हाय.
अय, हा वाला.
हॅलो अनिकेत दादा, नमस्कार, स्वागत है. आप जैसलमेर आओ, आप मुझे सपोर्ट करो, मैं जैसलमेर जरूर आऊँगी भैया. आप लोगों का सपोर्ट अगर मिला ना तो ज़रूर आऊँगी मैं. सब आप लोगों के सपोर्ट करने पर है. आप अगर सपोर्ट करोगे मुझे तो मैं जरूर आऊँगी जैसलमेर. जैसलमेर में जरूर आऊंगी भैया. नमस्ते. हॅलो अनिकेत दादा, स्वागत आहे. अनिकेत दादा, welcome आहे तुझं लाईव्ह वरती. श्री स्वामी समर्थ.
Proud of you.
Hello, hello sir, हाय, नमस्कार. 35 नंबरचं करतोय का?
Proud of you.
सर्व ठीक? हो, तुमच्या आशीर्वादाने सर्व ठीक चालू आहे. नमस्कार, झालं का सगळ्यांचं जेवण? हॅलो.
I'm proud of you.
अजिंक्य दादा, हाय, नमस्कार, welcome आहे तुझं. लवकर लवकर येत जा, लवकर लवकर सपोर्ट होईल, सगळे लवकर लवकर आराम करू. मी काल खूप जागी होते, एवढी जागी होती ना, आज दिवसभर मी आरामच केला, झोपलीच नाही आज. आमचं नाही का ताई आशीर्वाद? आहे, आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सर्व ठीक चालू आहे, असंच बोलली ना मग मी. Thank you. Hello Kajal, हाय, झालं का तुझं जेवण? नमस्कार, स्वागत आहे तुझं. कुठे? कुठे? घरीच आहे, कुठे असणार आहे? झालं का जेवण? हो हो काजल, तुझं झालं का?
Proud of you.
नमस्कार. काय तुला नवीन चष्मा लागला म्हणे? चष्मा लागला, चष्मा. चांगला वाटतो चष्मा. थोडं ते आपण कमेंट्स वाचतो, जास्त फोन यूज करतो ना, तर थोडं पाहिजेच. त्रास होते काय तुला डोळ्याला? Thank you अजिंक्य दादा सपोर्ट कमेंटसाठी. हो, लागला आहे. हो ना, जास्त फोन पण यूज केला की किंवा अजून डोकेदुखी काही काही होतं ना. बरं आहे, तेवढं तरी प्रोटेक्शन असतं डोळ्याला. छान छान वाटत होती, बघितला मी आज तुझा ब्लॉग, मस्त वाटत होती. हॅलो, thank you. हो ना, त्रास होते. हो, ते डोळे दुखतात, डोळ्यातनं पाणी येणं, परत अजून जास्त त्रास, कधी कधी दिसायला पण कमी होतं आणि परत त्रास भरपूर प्रकारचा चालू होऊन जातो ना, का थोडंफार आपली पण काळजी घेतली पाहिजे.
I'm proud of you. खावाला.
तुझ्यासारखंच काढलं ते. किती काढले ते? सहा?
नाही.
आठ.
हा.
मग असंच कोण निघाले वरती दोन, बाकीचे तीन तीन खाली. हा इथं कावर घेतला नाही?
4 number like, thank you. काय? हे कोण आहे? नंदू आहे का? हॅलो, नंदू आली का? Thank you अजिंक्य दादा सपोर्ट कमेंटसाठी. काजल ताई कुठे आहे ग? ती काय काजल ताई भरतीच आहे ना, बघ ना. हाय राणी ताई. राणीताई कधी लाईव्ह घेतली होती का? काजल तुला विचारते वाटते, ते लाईव्ह घेतली होती का? Thank you अजिंक्य दादा. महिमान काय महिमानगडला मध्ये राणीताई आहे मी. हो का? मला ओळखूच नाही आली. तू नाव चेंज केलं वाटतं. Thank you, welcome आहे सगळ्यांचं. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. राणी लक्ष्मीबाई, झाशीची राणी लक्ष्मीबाई. ही झाशीची राणी. मुमताज, मुमताज. काजल, ते लाईव्ह सांग. काजल, ती तुला विचारते बघ. राणीताई की लाईव्हचं काय झालं? राणीताई लाईव्ह का नाही घेतली? राणीची मला नोटिफिकेशन भेटत असतं, आज काही भेटलंच नाही त्याचं मला नोटिफिकेशन. त्या दिवशी मी गेली होती तिच्याकडे. मी कशाला घेऊ लाईव्ह? मी कशाला घेऊ लाईव्ह? का बरं? तुला पुढं हे करायचं आहे ना काम चॅनलवर, मग घ्यायला पाहिजे. ते ग्रीन स्क्रीन मला एकदाच ऑप्शन आलं होतं, ते ग्रीन स्क्रीनचं परत आलंच नाही. बॅलन्स संपला होता, आता मारला मगाशी. आणि मी माहेरी गेले होते ग, आता आली. हो का? अरे वा, मस्त आहे बाबा, तुम्ही फिरू शकता. स्पेलिंग पण काढायचं आहे का तिथं? हे बघा, पिल्लू कसं हे करतोय, प्रोडक्ट त्याचा प्रोजेक्ट बनवतोय. प्रोजेक्ट आहे प्रोजेक्ट याचा. हा हा नाही, हा इंग्लिशचा प्रोजेक्ट आहे. नाही ग ताई, काम कशाला, व्हिडिओ नाही, लाईव्ह नाही, काय करायचं? हो का? मग तू असंच टाइमपास गप्पा मारतेस का लाईव्हवरती? टाइमपास गप्पा मारते. तुम्ही कधी घेणार लाईव्ह काजलताई आता? घेईल ना ती, करेलच आता चालू, तिचा टाइमच झालेला आहे. का का घेणार आहे ना तू लाईव्ह काजल?
हाय.
हॅलो काजल.
हाय.
तू लाईव्ह घेणार आहे ना ग? हो.
Rhyming words.
Rhyming words सांगू?
अरे.
पेज कुठे? हास ना?
नाही.
पॅड घे ना.
हाय ना.
हा.
हा.
तिच्यावरती गेली.
असं. आणि ते
मग तिच्या खाली पॅड घे ना. 11 वाजता. तुम्ही कधी घेणार काजल ताई आता? तुम्ही का जात नाही ताई कुठे? नाही ग, जाऊ शकत मी थोडे दिवस. जाईल ना तर नक्कीच तुम्हाला सगळ्यांना माहिती पडेल की ताई पण कुठेतरी फिरते. पण आता सध्या नाही जाऊ शकत, थोडं इश्यू असल्यामुळे. पॅड घे. हे कुठे? पॅड कुठे? पॅड बॅगमध्ये. अयो, 11 मग काय ग? कागदच चालला उडून. टाइम सांगा उद्या. हॅलो अजिंक्य दादू, सांग रे. अयो, 11 बघ, नाही जमणार ग, उद्या दुपारी घे येते. हो का? मला पण आता मी प्रोजेक्ट त्याचा अभ्यास करू लागते पिल्लूला त्याचा आता प्रोजेक्ट, अभ्यास, पेपर. मी पण एक दोन एक दोन ब्लॉग टाकते, जास्त नाही. बरं राणी ताई, सांगते टाईम. आता पण घेतली तरी चालेल. काय बनवली भाजी? आम्ही आज बनवलं होतं टोमॅटोचं भरीत. टोमॅटोचं भरीत बनवलं होतं. Thank you अजिंक्य दादा सपोर्टिव्ह कमेंटसाठी. आणि छान वाटलं काजल, तू राणीताई, अजिंक्य दादा आलेत. स्पेलिंग काय?
रायमिंग, रायमिंग.
रायमिंग वर्ड सांगेल एक मॅडमनी.
रायमिंग.
बरं राणीताई, सांगते. आज घेते, 36 मिनिटाची घेणार आहे बघा काजल ताई लाईव्ह. सगळ्यांनी या काजल ताईच्या लाईव्हला 36 मिनिटासाठी घेणार आहे ती लाईव्ह.
Rhyming small. Double L small. Down, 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 down.
हां, तसं कर.
I.
खालचा लाईन, हां, याच्या खालचा.
A double L.
का कोण आलं होतं ग तेवढीच लाईव्ह? असं का ग, असं का? का असं का ग असं म्हणजे काय?
बोला सगळ्यांनी. टॉल, शॉर्ट, स्टॉक, हार्ड. ताई, तुम्ही रात्री पण काम करता का, झोपता कधी? काय करते ग, असलं तर करून टाकावं लागतं, मग नसलं की आरामच आराम. आता बघ, काल मी भरपूर टाइम लाईव्ह जागी होते. काल मला झोपच लागत नव्हती. मग मी लाईव्ह घ्यायचं काम केलं आणि दिवसभर मी हार बनवले. तुम्ही माझा हारचा ब्लॉग बघा. आज मी हे केलं आहे, अपलोड केलेलं आहे. काल किती बनवलं मी सगळं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये कळल. आणि ते झालं आणि मग नंतर दिवसभर ते काम केलं. मग संध्याकाळी मला झोपच नव्हती येत, तर 3 वाजेपर्यंत असेल मी जागे, 3, 4, 4 वाजेपर्यंत, 4 वाजेपर्यंत.
अरे बापरे. रात्रीच्या? अरे बाप.
तर 4 वाजेपर्यंत असेल जागे. तर काल रात्र झोपच आली नाही. मग मी 4 वाजता झोपले, 9 वाजता उठले. 9 वाजता उठले, मग सगळं आवरलं, जेवण म्हणजे उठले, आवरलं, फ्रेश झाले, जेवण बनवलं, जेवण केलं, भांडी कपडे सगळं धुतलं, आवरलं. आणि नंतर मग मला 2च्या नंतर जे झोप सुटली, 2ला मी जे झोपले तर डायरेक्ट संध्याकाळी 5:30ला उठले. जेवला का राणीताई? काजल ताई विचारत आहे.
रग.
टाइम नव्हता जास्त राणीताई. हो का? असं गोष्ट आहे. काय करते आता, आले तसे दिवस काढावं लागता.
स्मूथ.
बरोबर आहे की नाही? एक तर एकट्या माणसावरती काय होणार आहे? एवढ्या कमी पेमेंटमध्ये खर्च पाणी किती आहे? मुलाला पण नाही म्हणताना बरेच आता हे प्रोजेक्टलाच बघ भरपूर पैसे लागतात.
यंग.
काही काही तर 200 रुपयापर्यंत सामान येत असतं प्रोजेक्टचं.
ओल्ड. हे आणि
आणि आता प्रकल्पासाठी पण भरपूर पैसे लागतात. आधी सर्व पेमेंट हप्त्यामध्ये जातो. काय करणार आहे? म्हणून म्हटलं थोडंफार जे आलं, जसं आलं तसं कंटिन्यू मी 20 नाही तर मग 25 पर्यंत तरी करत. बाकी काय मग ताई अजून? काय नाही ग, मस्त चाललंय माझं. तुझं सांग. फक्त माझे लॉंगवाले व्हिडिओ बघा आणि त्या व्हिडिओमधून तुम्हाला काय वाटतं नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण नक्की कमेंट्समध्ये सांगत जा. सगळ्यांनी आपले लॉंगवाले व्हिडिओ बघत जा. हो काजल ताई, जेवली का? Like done. नमस्कार तनुताई, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हवरती. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार ताई, हाय. बोला सर्वांनी, छान वाटलं. अगं हो ग, दोघांनी केलं तरच होतं सगळं, एकट्यावर सगळं जमत नाही ना, घर खर्च.
हो, नाही, पेमेंट 14,000 आहे. ऍडजस्ट केलं तर होतं, पण मग कसं आहे, एकट्यावर नाही आणि भरपूर असं म्हणजे थोडं चालू आहे प्रॉब्लेम, तर त्याच्यामुळे मग बघू, करू. मग आलं मला जसं होईल माझ्याकडून, जसं होईल सकाळ संध्याकाळ करून मग मी तसे काम करते, थोडा हातभार लावायचा प्रयत्न करते. मग तेच तेवढं त्याच्या स्कूलला किंवा घरात भाजीपाला किंवा कधी काही नसलं तर ॲडजस्टमेंट होऊन जाते हे काम. याच्यासाठी मग मी ते घरगुती हाराचं काम चालू केलेलं आहे. तर काल मला खूप खूप अर्जंटमध्ये हे आली होती, सोनूला झोपवते मी. हो का? ओके. हाय ताई, ओम नमः शिवाय. Thank you. तर म्हणून मग मी काहीतरी घरी बसून जॉब बघितला, कारण की मी आता बाहेर पण करू शकत नाही ना, मुलाची शाळा असते, परत त्याचं हे, परत कसं त्याला बघायला कोणी नाही आहे. आपण नसलो की कसं थोडं फरकच पडतो ना. मग म्हटलं असू द्या, काहीतरी घरात बसून नाही खूप थोडंसं का होईना बरं आहे.
हा, हे पण झालं. आई.
झाले का? चांगले काढले का रायमिंग वर्ड्स?
हाय.
अजून एका तिच्यात.
एवढंच.
इथं मोठे अक्षर करायचं, रायमिंग वर्ड. इथं नाव काढायचं सर, इथं नाव काढायचं रायमिंग वर्ड, मग इथं खाली लिहायचं. हा, हे मोठ्या अक्षरामध्ये नाव काढ.
रायमिंग स्पेलिंग.
हॅलो उषाताई, बरं राणीताई, या दुपारी. नमस्कार श्रीराम दादा, welcome आहे. नमस्ते श्रीराम दादा, welcome आहे आपलं. झालं का जेवण? नमस्कार नमस्कार उषाताई, स्वागत आहे. ते थोडं पिल्लूचं मी ते प्रोजेक्टचं हे करत होते ना, त्याच्यामुळे थोडी बॅग गेली होती. Thank you लाईव्हला लाईक केल्याबद्दल. काय पाहिजे? टेप? टेप कोणता? फाईल. नाशिककर दादा नमस्कार, राणीताई बोलत आहे. जेवण बनवायचे आहे. अरे बापरे. हॅलो उषाताई. हां, तुमचे इथं 8:30 8:15 होत असतील तिकडे. इकडे झालेले आता 9:45. जेवण बनवायचे. हो का उषाताई, झालं नाही का अजून जेवण? Thank you supportive कमेंटसाठी. Thank you. Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवरती. हाय, नमस्ते. काय पाहिजे तुला? फाईल? ती काढी. ती ती फाईल कुठे ठेवली तू? पहिली फाईल कुठे ठेवली? पहिली फाईल.
राणी हा, काय आता?
हे बायांचे फोटो चिटकायचे तुला.
दे. कोणते आले? तू सांग ना.
हा, हे वाले चिटकवते.
कोणता?
हे.
तिला दे दे दे, मी काढतो.
काय नाव त्याचं? थांब, पाहू दे.
अजून त्याच, अजून त्याच.
थांब.
हे नाही बोल. डायरेक्ट असतच का? डायरेक्ट असं. अरे ते, अरे बाबा. अरे हात नको. हा, बस लावून दे.
झाशीची राणी.
झाशीची राणी.
तुझ्या हाताने इथं काढ. झाशीची राणी नावा.
दहा याची.
हा.
दहा.
हा बाई, इथं. राणी लक्ष्मीबाई. हं?
हे राणी.
राणी लक्ष्मीबाई असंच चांगला अक्षर काढा.
तोच ना?
हा, असं मोठ्या अक्षरात काढ.
असं?
छोटं थोडंसं असं हे दोन लाईनीमध्ये बसलं पाहिजे एवढं.
अरे बापरे. या.
असं काढ हे बाय. बाय.
राणी.
थांब ना, थांब ना. राणी लक्ष्मीबाई असं. हा.
दाखव दाखव. राणी.
हा, लिही.
रा.
हा.
थांब.
हा.
रा रा.
राणी लक्ष्मीबाई.
राणी. असं.